ताक जरी असलं तरी फुकून फुकून प्यायचं असं आम्ही ठरवलं या आघाडीचं इंडिया होऊ नये त्याच्यातला असणारा जे मुद्दे आम्ही ठेवले होते त्या मुद्द्याच्या संदर्भात तिन्ही पक्ष इंटरनली डिस्कस करतात त्याच्यामध्ये अजून काही ऍडिशन करायचं आहे का ऍडिशन त्या ठिकाणी केलं नाही आणि नंतर मग असणारा जो ड्राफ्ट आहे तो ड्राफ्ट त्याच्यातला असताना फायनल आता असणारा इतर मुद्दे जे आहेत इतर मुद्द्यांवरती असताना चर्चा कंटिन्यू राहणार आहे मला फक्त जायचं असल्यामुळे मी असतो बैठकीतून बाहेर जे काही आमचं हक्का ठरलेलं आहे ते म्हणजे या आघाडीच इंडिया होऊ नये ही आम्ही मी दक्षता घ्यायचं असताना त्या ठिकाणी आम्ही ठरवलेलं आहे आणि त्याच्यामुळे ताक जरी असलं तरी फुकून फुकून प्यायचं असं मी ठरवलं त्याच्यामुळे बोला त्याच्यामुळे असणारं शेअरिंग जे आहे हा आमचा नेक्स्ट फेजचा इश्यू राहणार आहे फर्स्ट फेजच जे आहे ते एक कॉमन मिनिमम अंडरस्टँडिंग हा फेज पहिल्यांदा आम्ही घेतलेला आहे त्याच्यामुळे त्या दिवसच्या असा अर्धवट चर्चा झाली अर्धवट चर्चा सुरुवात इंडिया आघाडी आता काही शिल्लक राहिलेली नाही जे काही अध्यक्ष आणि काँग्रेस लास्ट पार्टनर्स राहिले होते माझ्या माहितीप्रमाणे दोघही पाठ झालेले आहेत काँग्रेस वेगळी चालली आहे एसपी सुद्धा वेगळी झाली आहे अशी माझी माहिती आहे होऊ नये ही माझी इच्छा आहे परंतु हक्कीक अशी आहे की दोघं बेबे चाललेत अशी परिस्थिती आहे त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रात कसं होऊ नये हे आम्ही असं पाहतो बैठक मला वाटतं ही मिटिंग संपल्या संपल्या ते डिसाईड कर